नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्तेतील तर्कसंगती व अनुमान याच्यामधील तुलना इयत्ता दुसरी याच्यातील आपण काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, नेहा सोहमपेक्षा हुशार आहे पण गौरी इतकी नाही, तर सर्वात हुशार कोण? बघा आपल्या सर्वांना माहिती आहे, तुलना ही दोघांमध्ये किंवा तीन व्यक्तींमध्ये केली जाते. मग तो प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि तो सोडवायचा आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा तर बघा इथे मग या पद्धतीनं या प्रकारचे प्रश्न सोडवताना असं काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये तिघच नाहीत, नेहा, सोहम आणि गौरी. काय सांगितले दिलेल्या माहितीनुसार बघा, नेहा सोहमपेक्षा हुशार आहे, म्हणजे नेहा आहे ती या सोहमपेक्षा हुशार आहे, म्हणजे सोहम थोडा कमी आहे, पण गौरी इतकी नाही. पण जी नेहा आहे ती ह्याच्यापेक्षा हुशार आहे, पण गौरी इतकी नाही, म्हणजे गौरी खूप हुशार आहे, बरोबर आहे. तर आपल्याला विचारले सर्वात हुशार कोण, मग सर्वात हुशार कोण आहे तर गौरी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गौरी. दुसरा प्रश्न बघा, श्यामलपेक्षा कोमल बारीक आहे, कोमलपेक्षा सुनीता बारीक आहे, तर सर्वात बारीक कोण? बघा इथे सुद्धा आपण मगासारखंच काय करायचे, कोणाकोणाची नावं आले ते नावं लिहून घ्यायचे, या पद्धतीने रेष काढायचे. बघा इथे पहिल्यांदा आलेले आहे श्यामल, त्याच्यानंतर कोमल आणि त्याच्यानंतर कोण आहे सुनीता. या तिघी जणी आहेत, बरोबर आहेत. आता काय सांगितलंय, श्यामलपेक्षा कोमल बारीक आहे, म्हणजे या श्यामलपेक्षा कोमल बारीक आहे, बारीक आहे म्हणून मी छोटं काढले. आता काय सांगितलंय, कोमलपेक्षा सुनीता बारीक आहे आणि या कोमलपेक्षा बघा ही श्यामलपेक्षा कोमल बारीक आहे आणि कोमलपेक्षा सुनीता बारीक आहे, म्हणजे सुनीता बारीक आहे, तर सर्वात बारीक कोण? तर सर्वात बारीक कोण आहे इथे? बघा इथे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, श्यामलपेक्षा कोमल बारीक आहे, कोमलपेक्षा सुनीता बारीक आहे, तर सर्वात जाड कोण? मग आता सर्वात बारीक सुनीता, सर्वात जाड कोण आहे तर श्यामल. इथे आपल्याला बारीक विचारले म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे सुनीता, पर्याय क्रमांक तीन. तिसरा प्रश्न बघा, पेढ्यापेक्षा रसगुल्ला गोड आहे, जिलेबी रसगुल्ल्यापेक्षा गोड आहे, तर सर्वात कमी गोड पदार्थ कोणता? बघा कोणकोणते पदार्थ दिलेत आपल्याला, पेढा दिलाय, पेढा, रसगुल्ला आणि जिलेबी, बरोबर आहे. आता काय सांगितलंय, पेढ्यापेक्षा रसगुल्ला गोड आहे, म्हणजे पेढा कमी गोड आहे, रसगुल्ला त्याच्यापेक्षा जास्त आहे. आणि र जिलेबी रसगुल्ल्यापेक्षा गोड आहे, म्हणजे ही जी जिलेबी आहे ती रसगुल्ल्यापेक्षा गोड आहे. म्हणजे सर्वात गोड कोण आहे तर जिलेबी, आणि सर्वात कमी गोड कोण आहे तर पेढा. मग आपल्याला सर्वात कमी गोड पदार्थ कोणता विचारला, मग कोणता आहे तर पेढा. पेढा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. चौथा प्रश्न बघा, नरेंद्रकडे चाळीस खेळणी आहेत, नरेंद्रपेक्षा विश्वराजकडे पाच खेळणी कमी आहेत, वरदकडे विश्वराजपेक्षा बारा खेळणी जास्त आहेत, तर सर्वात जास्त खेळणी कोणाकडे आहेत? बघा याच्यामध्ये तिघ जण आलेत, कोण आलेत? नरेंद्र, विश्वराज आणि वरद, हे तीन जण आहेत, बरोबर आहेत. आता नरेंद्रकडे चाळीस खेळणी आहेत, लिहून घेतली. नरेंद्रपेक्षा विश्वराजकडे पाच खेळणी कमी आहेत, म्हणजे याच्याकडे याच्यापेक्षा पाच खेळणी कमी, म्हणजे चाळीस वजा पाच, मग चाळीसमधून पाच गेलं तर ह्याच्याकडे किती राहिली खेळणी? पस्तीस खेळणी विश्वराजकडे आहेत. वरदकडे विश्वराजपेक्षा बारा खेळणी जास्त आहेत, म्हणजे वरदकडे याच्यापेक्षा बारा खेळणी जास्त आहेत, मग वरद विश्वराजकडे आहेत पस्तीस आणि बारा खेळणी जास्त, म्हणून अधिक बारा करायचं. मग पस्तीस अधिक बारा बरोबर किती? पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार, किती खेळणी आहेत तर सत्तेचाळीस. तर सर्वात जास्त खेळणी कोणाकडे आहेत तर वरदकडे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वरदकडे सर्वात जास्त खेळणी आहेत. पुढचा प्रश्न बघूया. वाघ, हत्ती, घोडा, ससा यांच्या धावण्याच्या शर्यतीत कोण सर्वात पुढे असेल? बघा आता यांचं काही धावण्यानुसार क्रम लावायचा आहे. बघा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याच्यामध्ये सर्वात जास्त कोण पळतं. मी तर असा क्रम लावला आहे की वाघ, वाघाच्या नंतर घोडा, घोड्याच्या नंतर ससा आणि ससाच्या नंतर हत्ती. मग तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.